सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 4 डिसेंबर 2024 रोजी परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. या सर्वेक्षणामध्ये तिसरी, सहावी आणि नववी या तीन वर्गाचा समावेश असून नववीमध्ये Marathi, गणित, सामाजिक शास्त्र आणि विज्ञान या चार विषयाचा समावेश आहे. आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नववीच्या Marathi, गणित आणि विज्ञान या विषयाचे प्रश्न कसे असू शकतात ते देखील लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नववीचे सामाजिक शास्त्राचे प्रश्न परख सर्वेक्षणामध्ये कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया मित्रांनो की 4 डिसेंबरला आपल्याला परख सर्वेक्षणामध्ये कशा प्रकारचे सामाजिक शास्त्राचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न आहे, जीवन शिक्षण हे मासिक डॅश डॅश या संस्थेमार्फत प्रकाशित केले जाते. जीवन शिक्षण आपल्या प्रत्येक शाळेमध्ये दर महिन्याला मित्रांनो येते. तर ज्या शाळा सभासद आहे त्या आपल्याकडे जवळपास 90% जास्त शाळा या जीवन शिक्षणच्या सभासद आहेत. बघा, बालभारती, विद्यापीठ शिक्षण आयोग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, इथं पण पुढं Pune च असं येईल. तर बघा, आपल्याला जो योग्य उत्तराचा पर्याय तो पर्याय आपल्याला इथं OMR सीटवर त्याचा गोल काळा करायचा आहे आणि हा उत्तराचा पर्याय जो आहे मित्रांनो तो आहे क, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune, ज्याला आपण इंग्रजीमध्ये SCERT Pune असं म्हणतो. ओके मित्रांनो, क. पुढे जाऊया. अविनाश चित्रपट पाहत आहे म्हणजे तो खालीलपैकी कोणत्या साधनाचा वापर करत आहे? इथं चार प्रकारची साधनं दिलेली आहे. मग चित्रपट पाहत आहे अविनाश म्हणजे का, कशावर चित्रपट पाहत असेल? नियतकालिकावर पाहत असेल का? आकाशवाणीवर पाहिल का? वृत्तपत्रामध्ये चित्रपट पाहिल का तो? नाही. तर उत्तराचा पर्याय कोणता असेल? ब, दूरदर्शन. पुढे जाऊ मित्रांनो. खालीलपैकी टपाल तिकीट अभ्यासक हे होय. कोण आहेत टपाल तिकिटाचे अभ्यासक? अमर शेख, दिनेश पंडित, कुसुमाग्रज की जाल कपूर? उत्तराचा पर्याय ड, जाल कपूर. पुढे, ऑपरेशन ब्लू स्टार मोहीम या बाबीशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे blue star? Operation blue star, Anandpur Sahib, all Assam student union, Suvarna Mandir की सैनिकांच्या हक्कासाठी राबवलेली मोहीम? या प्रश्नाचं उत्तराचा योग्य पर्याय सुवर्ण मंदिर, क. पुढे जाऊया. खालीलपैकी खालील पर्यायात योजना व वर्ष या चुकीची जोडी ओळखायची आपल्याला. कोणती जोडी चुकीची आहे? पहिली पंचवार्षिक योजना 1951-56, दुसरी 56-61, तिसरी 61-66 आणि चौथी 66-71. आणि उत्तराचा पर्याय इथंच आहे मित्रांनो, चौथी पंचवार्षिक योजना 66-71 ही जोडी चुकीची आहे. पुढे जाऊया. कोणत्या वर्षीच्या जनगणनेनुसार केरळ राज्य 100% साक्षर ठरले? आपण म्हणतो केरळ राज्य साक्षर आहे, 100% साक्षर आहे. मग कोणती जनगणनेनुसार ते 100% साक्षर आहे? 2001च्या, 11च्या, 21च्या की 23च्या? आणि उत्तराचा पर्याय 2011च्या जनगणनेनुसार केरळ राज्य 100% साक्षर आहे. सातवा प्रश्न आहे, वितरणाच्या नकाशाचा अयोग्य प्रकार ओळखा. टिंब पद्धती, अटिंब पद्धती, क्षेत्रघन पद्धती की समघन पद्धती? आणि त्याचा अयोग्य पर्याय आहे अटिंब पद्धती. पुढे जाऊ मित्रांनो. क्षेत्रभेट पूर्ण झाल्यानंतर खालील बाबी कराव्या. काय करावं? क्षेत्रभेट पूर्ण झाल्यावर क्षेत्रभेटीसाठी ठिकाणाची निवड. क्षेत्रभेट पूर्ण झाल्यावर ठिकाणाची निवड करायची का? नाही. पूर्ण झाल्यावर क्षेत्रभेटीला जाऊन आलो आपण, नंतर स्थानिक लोकांशी संपर्क साधणे हे काम नंतर करणार आहे का? नाही. भेटीच्या ठिकाणचा नकाशा, आपण तिथं जाऊन आलो नंतर त्याचा नकाशा पाहत बसणार आहे का? नाही. अहवाल लेखन काय करणार आहे आपण? क्षेत्रभेट पूर्ण झाल्यावर जे आपण भेट देऊन आलो त्याचं अहवाल लेखन करणार आहे. म्हणजे उत्तराचा पर्याय ड. पुढे जाऊया. हिमालय पर्वत खालीलपैकी याचे उदाहरण आहे. वली पर्वत, गट पर्वत, खसदरी यापैकी नाही. तर हिमालय पर्वत मित्रांनो हे वली पर्वताचं उदाहरण आहे. पुढे जाऊया. खालीलपैकी विदारणाचा कोणता प्रकार नाही? मी नेहमी सांगतो, शक्यतो नकारात्मक प्रश्न सर्वेक्षणात विचारले जात नाही, पण एक अर्धा प्रश्न विचारला जातो. तो विचारल्यानंतर जो नकारात्मक शब्द आहे त्याला अंडरलाईन असते. बघा इथं नाहीला अंडरलाईन आहे, पण आपल्याकडून कळत न कळत काय होऊन जातं माहिती आहे का, वाचता वेळेस खालीलपैकी विधारणाचा कोणता प्रकार इथं नाही वाचतो आपण तरी आपल्याला आहे असंच वाटतं आणि आपल्याकडून उत्तर चुकतं. तर कोणता प्रकार नाही? अ कायिक विदारण, ब रासायनिक विदारण, जैविक विदारण आणि क्षणिक विदारण. आणि याचा उत्तराचा पर्याय मित्रांनो ड क्षणिक विदारण. पुढे भुईमोड, पार्श्वहिमोड, मध्यहिमोड व अंत्यहिमोड हे कशाशी संबंधित आहे? वाऱ्यामुळे तयार होणारी भूरूपे, हिमनदीचे वहन व संचयन कार्य, घळईचे प्रकार आहे की सागरी गुहाचे प्रकार आहेत? कशाचे प्रकार आहेत हे? काय आहे हे? हिमनदीचे वहन व संचयन करण्याचे कार्य आहे ते. पुढे जाऊ मित्रांनो. खालील चित्र कशाचे आहे? हे जे चित्र आहे इथं आपल्याला दिसतंय कशाचं चित्र आहे? हिमवर्षाव, गारांचा वर्षाव, पाऊस की वृष्टीची भूरूपे? तर खरा उत्तराचा पर्याय त्याचे वृष्टीचे भूरूपे. वेगवेगळी वृष्टीची भूरूपे आहेत. योग्य पर्यायाची निवड करा. NATO इथे या शब्दाचा लॉंग फॉर्म दिलेला आहे आणि त्याचं अ, ब, क आणि ड, तर योग्य उत्तर कोणतं आहे तर ते आहे अ. पुढे जाऊ मित्रांनो. इसवी सन 1974 साली भारताने डॅश डॅश या ठिकाणी अणुचाचणी केली. कुठे गेली 1974ला भारताने अणुचाचणी? श्रीहरिकोट्टा, थुंबा, पोखरण की जैतापूर? तर उत्तराचा पर्याय पोखरण. 15वा प्रश्न आहे, चंद्रयान 3चे प्रक्षेपण कोठून केले गेले? श्रीहरिकोट्टा, थुंबा, पोखरण, जैतापूर. आणि याचा उत्तराचा पर्याय आहे श्रीहरिकोट्टा. मित्रांनो, या पद्धतीनं सामाजिक शास्त्राचे 4 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या परख सर्वेक्षणासाठी प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपण अशा प्रकारची तयारी आपल्या विद्यार्थ्याकडून करून घ्यायची आपल्याला. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.